मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण Acoustics म्हणजेच साऊंड किंवा ध्वनी या घटकाबद्दल चर्चा करणार आहोत. या व्हिडिओच्या शेवटी तुम्ही काय शिकणार आहात, तर तुम्हाला Echo आणि Reverberation यांची व्याख्या काय आहे, त्या दोघांमधला फरक काय आहे हे सांगता येईल. तसेच तुम्ही एखाद्या हॉलचा Reverberation time कसा मोजमाप करावा याबद्दल देखील येथे शिकणार आहात. Acoustics हे ध्वनीशी संबंधित आहे. यामध्ये ध्वनी निर्माण कसा होतो, तो प्रसारित कसा होतो आणि त्याच्या रिलेटेड गोष्टींचा अभ्यास केला जातो. प्रोफेसर सबाईन ह्या वैज्ञानिकाने अकॉस्टिक इंजिनिअरिंग नावाची ही स्वतंत्र शाखा विज्ञानामध्ये सुरू केलेली आहे. आपण जो काही ध्वनी ऐकू शकतो त्याला ऑडिएबल वेव्ज असं म्हणतात आणि त्यांची फ्रिक्वेन्सी ही साधारणतः 16 हर्ट्ज ते 20 किलो हर्ट्ज एवढी असते. ज्या ध्वनी वेव्ज किंवा साऊंड वेव्ज यांची फ्रिक्वेन्सी ही 16 हर्ट्जपेक्षा कमी असते त्याला इन्फ्रासोनिक वेव्ज असं म्हणतात आणि ज्या ध्वनींची फ्रिक्वेन्सी ही 20 किलो हर्ट्जपेक्षा जास्त असते त्याला अल्ट्रासोनिक वेव्ज असं म्हणतात. अल्ट्रासोनिक वेव्ज बद्दल एक व्हिडिओ ऑलरेडी यूट्यूब चॅनलवरती आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. ध्वनीची हवेमधली गती ही साधारणतः 344 मीटर पर सेकंद एवढी असते. जसे की प्रत्येक वेव्हच्या संबंधित काही वेव्ह इक्वेशन असतात, तसंच इथे अकॉस्टिक वेव्ह इक्वेशन काय आहे हे मी तुम्हाला दाखवून देईल. हे एक पार्शियल डिफरन्शियल इक्वेशन आहे, जे की अकॉस्टिक प्रेशर, त्यानंतर particle velocity, function of position x आणि टाइम ह्या सर्वांवरती आधारित आहे. इक्वेशन इथे दिलेलं आहे dou 2p by dou x square minus 1 upon c square dou 2p by dou t square is equal to 0. जसं की सांगितले, p हे अकॉस्टिक प्रेशर आहे, c ही त्या ध्वनीची गती आहे.
जेव्हा साऊंड किंवा ध्वनी हे एखाद्या पदार्थावरती आदळतात तेव्हा त्यांच्या रिफ्लेक्शनमुळे काही डिफेक्ट्स तयार होतात. त्यापैकी एक आहे इको आणि दुसरा आहे रिव्हर्बरेशन. ह्या दोन्हीबद्दल आपण एकानंतर एक चर्चा करूयात. तुम्ही सर्वांनी काही इको पॉइंटला याआधीही व्हिजिट केलेला असेल आणि तुम्हाला जर आठवत असेल तर तुम्ही जो शब्द उच्चारता तोच तुम्हाला पुन्हा पुन्हा ऐकायला मिळतो. हे काही विशिष्ट ठिकाणीच तुम्हाला बघायला मिळेल, जसे की महाबळेश्वर, माथेरान, तिथे काही इको पॉइंट्स आहेत. तर इको म्हणजेच रिपिटेशन ऑफ साऊंड आहे. हे तेव्हाच तुम्हाला बघायला मिळतं जेव्हा सोर्स आणि ऑब्स्टॅकल यांच्यामधील अंतर हे 17 मीटर किंवा त्याच्यापेक्षा जास्त असतं. जर तो ध्वनी खूप साऱ्या रिफ्लेक्टिंग सरफेसेसवरून जर ऐकायला येत असेल तर तुम्हाला खूप जास्त प्रमाणात इको तिथे ऐकायला मिळेल. ध्वनीच्या रिफ्लेक्शन या प्रॉपर्टीलाच कन्सिडर करून आणखी एक डिफेक्ट आहे, तो म्हणजे रिव्हर्बरेशन. रिव्हर्बरेशन याला तुम्ही आवाजातील सातत्य असं म्हणू शकता, जसं की इथे सांगितलेलं आहे, the persistence of a sound in a room due to multiple reflections even when the source stops is called as reverberation. जसं की तुम्ही अजंता एलोरा केव्समध्ये व्हिजिट केलेला असेल किंवा एखाद्या रूममध्ये जिथे फार फर्निचर वगैरे नाही आहे, अशा ठिकाणी जेव्हा एखादा साऊंड निर्माण केला जातो तेव्हा आपल्याला असं वाटतं काही वेळासाठी तो आवाज तिथे गुंजतोय. तर ह्या आवाजाच्या घुमण्याला, जो आवाज घुमतो त्यालाच रिव्हर्बरेशन असं म्हणलं जातं. आता एखाद्या वातावरणामध्ये किती वेळासाठी तो आवाज घुमत राहील हे मोजण्यासाठी रिव्हर्बरेशन टाइम नावाची एक कन्सेप्ट आहे. जसं की इथे तुम्ही डेफिनेशन बघू शकाल, time taken by sound in a room to fall from its average intensity to inaudibility is called as reverberation time of a room. तो आवाज त्या जागेत किती वेळापर्यंत राहत आहे, त्या आवाजाचं सातत्य किती वेळासाठी तुम्हाला ऐकायला मिळत आहे, यालाच रिव्हर्बरेशन टाइम असं म्हणतात. आपण टाइमबद्दल बोलत आहोत तर याचं युनिट हे सेकंदमध्ये असेल.
जसं की आपण रिफ्लेक्शन या साऊंडच्या प्रॉपर्टीबद्दल बोललो, तसंच एक दुसरी प्रॉपर्टी जी आपण साऊंडच्या बाबतीत बघू शकतो ती आहे ॲब्सॉर्प्शन ऑफ साऊंड. एखाद्या मटेरियलवरती जेव्हा ध्वनी आदळला जातो, एक तर त्यामधून, त्या पदार्थामधून ध्वनीचं ट्रान्समिशन होईल किंवा तो त्या पदार्थामध्ये शोषून घेतला जाईल किंवा त्याचं रिफ्लेक्शन होईल किंवा त्याचं तिथे डिफ्युजनही होऊ शकतं, जसे की इथे तुम्हाला ह्या आकृतीमध्ये बघायला मिळेल. एखाद्या पदार्थावरती साऊंड आदळल्याच्या नंतर, ध्वनी आदळल्याच्या नंतर किती साऊंड त्या पदार्थाने शोषून घेतला हे कॅल्क्युलेट करण्यासाठी किंवा हे बघण्यासाठी एक नवीन टर्म आहे, ती म्हणजेच coefficient of absorption. Coefficient of absorption हे साधारणतः ए, स्मॉल ए ह्या लेटरने दाखवले जाते आणि त्याच्यासाठीचा फॉर्म्युला तुम्हाला इथे बघायला मिळेल. A is equal to sound energy absorbed by the surface divided by sound energy incident on that surface. एखाद्या पदार्थावरती टोटल किती साऊंड आदळला होता आणि त्यापैकी किती ध्वनी किंवा साऊंड त्या पदार्थाने शोषून घेतला यावरून आपल्याला कोइफिशियंट ऑफ ॲब्सॉर्प्शनची व्हॅल्यू मिळू शकते. हा जो काही स्मॉल ए आहे त्याचं युनिट एकतर ओपन विंडो युनिट असं घेतलं जातं किंवा सबाईन ह्या सायंटिस्टच्या आदराप्रित्यर्थ आपण त्याला सबाईन असं युनिट देखील देऊ शकतो. सबाईन ह्या वैज्ञानिकाने रिव्हर्बरेशन टाइम कॅल्क्युलेट करण्यासाठी एक फॉर्म्युला दिलेला आहे, त्याला सबाईन्स फॉर्म्युला असं म्हणतात. आणि हा फॉर्म्युला मिळवण्यासाठी त्यांनी काही प्रयोग केले होते. त्या प्रयोगाचे जे काही निष्कर्ष होते ते तुम्हाला इथे मी दाखवून देते. त्यांनी रिव्हर्बरेशन टाइम एका रिकाम्या हॉलमध्ये आणि नंतर फर्निश्ड हॉलमध्ये, वेगवेगळ्या साईजच्या हॉलमध्ये प्रयोग केले आणि त्या प्रयोगावरून त्याला जे काही कन्क्लुजन्स मिळाले त्यापैकी एक कन्क्लुजन असं होतं की रिव्हर्बरेशन टाइम हा त्या रूममधील भिंती, जमीन, छत यांच्या रिफ्लेक्टिंग प्रॉपर्टीजवरती डिपेंडिंग आहे. जर ते चांगले रिफ्लेक्टर्स असतील तर तुम्हाला रिव्हर्बरेशन टाइम हा खूप जास्त मिळेल, किंवा जर ते कमी आणि जास्त आवाजातील सातत्य तुम्हाला तिथे बघायला मिळेल. त्यानंतर सबाईंनी असे सांगितले की रिव्हर्बरेशन टाइम हा त्या रूमच्या फिजिकल व्हॉल्यूमशी संबंधित आहे. It is directly proportional to physical volume of the hall. आणखी एक कन्क्लुजन ते असं की the reverberation time हा त्या रूममधील जे काही फर्निचर्स आहेत किंवा जे काही ऑब्जेक्ट्स आहेत, जसं की कार्पेट, कुशन, कर्टन्स, ह्या सगळ्यांच्या कोइफिशियंट ऑफ ॲब्सॉर्प्शनवरती देखील अवलंबून आहे. जास्तीत जास्त ॲब्सॉर्प्शन जर होत असेल तर तिथे तुम्हाला कमीत कमी रिव्हर्बरेशन टाइम मिळेल. तसंच जास्त फ्रिक्वेन्सीच्या वेव्स तुम्हाला कमी रिव्हर्बरेशन टाइम देतील. ह्या सगळ्यांची समरी, निष्कर्ष असा की रिव्हर्बरेशन टाइम हा त्या हॉलच्या व्हॉल्यूमशी डायरेक्ट प्रपोर्शनमध्ये आहे. तसंच टोटल ॲब्सॉर्प्शन जे काही होत आहे त्याच्याशी ते इन्व्हर्सली प्रपोर्शनल आहे. ह्या सगळ्यावरून आपण रिव्हर्बरेशन टाइमसाठीचा काय फॉर्म्युला आहे ते बघूयात. Reverberation time T is directly proportional to volume of hall divided by total absorption in the hall. T is equal to K into V upon A. K हा इथे एक प्रपोर्शनॅलिटी कॉन्स्टंट आहे. प्रपोर्शनॅलिटी साईन काढून टाकण्यासाठी सबाईंनी K हा कॉन्स्टंट घेतला आणि त्यांनी K ची व्हॅल्यू 0.161 आहे असे सांगितले. आता याचा विचार करून आपण फॉर्म्युला बघूयात. तो असेल T is equal to 0.161 V upon A. एखाद्या रूममधील टोटल ॲब्सॉर्प्शन काढण्यासाठी तिथे जे काही ऑब्जेक्ट्स आहेत त्यांचा सरफेस एरिया गुणिले त्यांचं ॲब्सॉर्प्शन कोइफिशियंट किती आहे हे बघणं गरजेचं आहे. त्यामुळे ए साठीचा फॉर्म्युला इथे असा दिलेला आहे की summation of A1 S1 plus A2 S2 plus A3 S3 plus up to AN Sn. त्या रूममधील जेवढे काही ऑब्जेक्ट्स आहेत त्यांचा ॲब्सॉर्प्शन कोइफिशियंट आणि सरफेस एरिया घेऊन आपल्याला टोटल ॲब्सॉर्प्शन त्या हॉलचं काढावं लागेल.
A1, A2, A3 हे ॲब्सॉर्प्शन कोइफिशियंट आहेत, तर S1, S2, S3 हे सरफेस एरियाज आहेत त्या ॲब्सॉर्बिंग मटेरियल्सचे. त्यामुळे फॉर्म्युला असा होईल, T is equal to 0.161 V upon A1 S1 plus A2 S2 plus A3 S3 plus up to AN Sn. तर हे सगळं रिव्हर्बरेशन टाइम, हा रिव्हर्बरेशन आणि इकोबद्दलची माहिती मी तुम्हाला ह्या लेक्चरमध्ये दिलेली आहे. तुम्हाला जर काही डाऊट्स असतील, क्वेश्चन्स असतील तर ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहू शकता. तुमच्या पेशन्स लिसनिंगसाठी धन्यवाद.